Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव चंचल आहे आणि मला marathi vyakaran, इतिहास, इंग्रजी, भूगोल, सामाजिक शास्त्र हे विषय शिकवायला खूप आवडतात. आणि जी मराठी व्याकरणाची सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये आत्तापर्यंतच्या टॉपिकमध्ये आजचा आपला जो टॉपिक आहे, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये काय शिकायला मिळणार आहे वाक्यपृथक्करण. आणि या वाक्यपृथक्करणामध्ये जे छोटे छोटे संकल्पना आहेत त्या संकल्पना इयत्ता सातवीपासून ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामपर्यंत या छोट्या छोट्या संकल्पना विचारण्यात येतात. त्या छोट्या छोट्या संकल्पना आपण क्लिअर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. या वाक्यपृथक्करणमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या संकल्पना असू शकतात, जसं की वाक्यपृथक्करण म्हणजे काय ही संकल्पना व्याख्या विचारली विचारण्यात येते परीक्षेमध्ये. तसेच या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे, क्रियापदाला उद्देश म्हणायचं, म्हणजे उद्देश सॉरी हे क्रियापद कसं शोधायचं आणि क्रियापद म्हणजेच विधेय असतं आणि हे विधेय कसं शोधायचं, विधेयाला कशा पद्धतीनं प्रश्न विचारले असता आपल्याला कर्ता मिळतो आणि या कर्त्याला उद्देश म्हणत असतात. तसेच वाक्यामध्ये कर्म असतं, म्हणजे हे कर्म दोन प्रकारे असेल, सकर्मक असेल आणि अकर्मक असेल. मग वाक्यामध्ये असं सकर्मक कोण कर्म कोणता आहे, अकर्मक कर्म कसं शोधायचं. तसेच ते कर्मामध्येही कर्माविषयी अधिक माहिती सांगितली जाते, म्हणजे कर्माचा विस्तार केला जातो. काहीतरी त्याचा अर्थ, क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी काहीतरी पूरक शब्द असतात, जसं की विधान पूरक त्याला असं म्हणत असतात. मग ह्या ज्या छोट्या छोट्या संकल्पना आहेत हे आपण क्लिअर करणार आहोत, जसं की वाक्यपृथक्करण, विधेय, उद्देश्य, विधेय विस्तार, उद्देश्य विस्तार, कर्म, कर्म विस्तार, पूरक विस्तार, ह्या साऱ्या कन्सेप्ट आपण इथे क्लिअर करणार आहोत. ओके, तर सुरुवातीला बघू वाक्यपृथक्करण याची संकल्पना काय म्हणते. तर पृथक म्हणजे काय असतं, पृथक म्हणजे एक प्रकारे वेगळे करणं आणि हे वेगळे करण काय आहे, तर पृथक्करण म्हणजे काय, तर वाक्यातील जे घटक असतात ते वेगळे करून दाखवण्याची जी पद्धत असते त्याला म्हणायचं वाक्यपृथक्करण. ओके, वाक्य पृथक्करण म्हणजे काय, जे संकल्पना आहे पृथक्करणची, आपण वाक्यपृथक्करण बघितलं नाही, आपण फक्त पृथक्करण बघतोय. पृथक म्हणजे काय, तर वेगळे करणे. काय वेगळं करायचं आहे, पृथक्करण म्हणजे काय, तर पृथक्करण म्हणजे जे वाक्यातील घटक आहेत, मग वाक्यातील घटक आहेत ते वेगळे करून दाखवायचे आहेत. मग हे वाक्यातील घटक कोणते आहे, कर्ता, कर्म, क्रियापद आणि अजून असे काही शब्द आहेत जे की पूरक असणार आहेत एकमेकांशी, विधेयाशी, उद्देशाशी आणि कर्माशी. मग हे जे पूरक शब्द आहेत, मग या सर्व गोष्टींची, या वाक्यातील या प्रत्येक शब्दांची, प्रत्येक घटकांची काय आहे त्यांना वेगळं करून दाखवायचं आहे. म्हणजे त्यांचं वाक्यामध्ये कोणतं काम आहे, त्यांचा वाक्यामध्ये कशा पद्धतीनं कर पद्धतीनं काम आणि त्यांचा उद्देश आहे, हे दाखवण्याचं जिथे काम असतं त्याला म्हणायचं वाक्य पृथक्करण.
तर या वाक्यपृथक्करणाची अजून एक संकल्पना आहे, ती सांगते की वाक्यामधील विविध घटक आहेत आणि त्यांचा परस्परांशी कोणता संबंध आहे हे विशद करण्याचे, हे विशद करून सांगणे यालाच काय म्हणायचं? वाक्यपृथक्करण. म्हणजे वाक्यामध्ये जे कर्ता, कर्म, क्रियापद, कर्मविस्तार, उद्देश्यविस्तार, विधेयविस्तार ह्या ज्या सा साऱ्या गोष्टी आहेत, मग या साऱ्या गोष्टींचा एकमेकांशी कसा संबंध आहे, कोणता संबंध आहे हे सांगणे, हे विशद करणे यालाच काय म्हणायचं आहे? वाक्यपृथक्करण. ओके, आता आपण एक उदाहरण घेऊया आणि या उदाहरणामध्ये आपल्याला ह्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर उदाहरण आहे की रात्रीच्या चांदण्यात शहाजहानने बांधलेला ताजमहाल मोहक दिसतो. तर या ठिकाणी हे एक उदाहरण आहे आणि आपल्याला संकल्पना क्लिअर करायच्या आहेत की वाक्यपृथक्करण हे नेमकं कशा पद्धतीनं केलं जातं. ओके, एक गोष्ट लक्षात घ्यायची, जी सर्वात प्रथम जे पहिलं काम आहे ते आहे क्रियापद शोधणे. मग जे वाक्य आहे केवळ वाक केवळ वाक्यामध्ये जे काय असतं, केवळ क्रिया वाक्यामधील क्रियापद शोधायचं आहे. क्रियापद शोधलं तर क्रियापद आहे, क्रियापद शोधणे म्हणजे काय, एक असा शब्द आहे जो की क्रिया दाखवित आहे, मग ती क्रिया दाखवण्याचं काम आहे आणि तो नेहमी कसा असतो, वाक्याच्या शेवटी असतो. मग या ठिकाणी क्रियापद झालं काय, दिसतो. क्रिया आहे दिसण्याची, मग क्रियापद काय, दिसतो. क्रियापदालाच आपण म्हणत असतो विधेय. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? क्रियापद यालाच काय म्हणायचं, विधेय. ओके, मग अशा क्रियापदाला मग अशा क्रियापदाला आपण प्रश्न विचारणार आहोत प्रत्यय लावून. मग अशा क्रियापदाला नारा, नारी, नारे हे प्रत्यय लावून त्यांना प्रश्न विचारायचा आहे. कोण किंवा काय असा प्रश्न विचारायचा आहे. आणि ज्यावेळेस असा प्रश्न आपण इथे विचारू क्रियापदाला तेव्हा आपल्याला मिळणार आहे, काय मिळणार आहे, कर्ता मिळणार आहे. ओके, हा कर्ता मिळणार आहे आणि हा जो कर्ता आहे यालाच काय म्हणायचं, उद्देश असं म्हणायचं. करून बघूया मग. तर क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे. आता प्रत्यय लावायचा आहे नारा, नारी, नारे यापैकी एखादा. तर दिसणारे काय किंवा दिसणारे कोण विचारला आपण प्रश्न, दिसणारे काय किंवा दिसणारे कोण, उत्तर काय येणार आहे या शब्दांमधून, दिसणारे काय किंवा दिसणारे कोण, तर यामधून एकच आहे ताजमहाल. ओके, दिसणारे काय, दिसणारे कोण, ताजमहाल. मग हे ताजमहाल काय झालं, हा झाला कर्ता. आणि या कर्त्यालाच आपण काय म्हणत असतो, या कर्त्यालाच म्हणायचं उद्देश.
आलं लक्षामध्ये तुमच्या की वाक्यामध्ये कशा पद्धतीनं क्रियापद शोधलं, क्रियापदाला असे नारा नारी नारे प्रत्यय लावून त्यांना आपण कोण किंवा काय अशा पद्धतीनं प्रश्न विचारला आणि क्रियापदाला जेव्हा अशा पद्धतीनं प्रश्न विचारल्यानंतर जे येणारं उत्तर असतं ते असतो कर्ता आणि कर्त्यालाच म्हणायचं उद्देश. ओके, कळालं इथपर्यंत तुम्हाला? ओके, आता आपण बघणार आहोत उद्देश्य विस्तार. सहसा जेव्हा उद्देश येईल तेव्हा उद्देश विस्तारही हा त्याच्या आजूबाजूलाच असतो. इवन विधेयसुद्धा आलं तर विधेयाच्या आजूबाजूलाच विधेय विस्तारसुद्धा येत असतं. पण काही प्रसंगी अशा वेळेस होत नाही की उद्देशाच्या आजूबाजूलाच उद्देश विस्तार येईल किंवा विधेयाच्या आजूबाजूला विधेय विस्तार येईल. ओके, त्याच्यामुळे समजून घेऊन सोडवणं जास्त महत्त्वाचं आहे. आता उद्देशपर्यंत बघितलं, विधेय मिळाला आपल्याला आणि उद्देश मिळाला. ओके, आता आपल्याला बघायचं आहे की उद्देश विस्तार बघायचा आहे. ओके, आता हा उद्देश विस्तार काय आहे तर म्हणजेच काय, तर या कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे. कोण आहे? या कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हणायचं उद्देश विस्तार. मग ताजमहाल आहे, ओके, मग हा जो ताजमहाल आहे याबद्दल अधिक माहिती सांगणारं कोण आहे, असे कोणते शब्द आहेत, तर शहाजहानने बांधलेला ताजमहाल. या ताजमहाल या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगणारा म्हणजेच काय, कर्त्याबद्दल उद्देशाबद्दल अधिक माहिती सांगणारे जे शब्द असते ते असतं उद्देश विस्तार. ओके, तर या ठिकाणी हे काय झालं मग उद्देश विस्तार, कारण हे कर्त्याबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द आहेत. ओके, उद्देशाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द आहेत म्हणून ते उद्देश विस्तार या कॅटेगरीमध्ये येतात. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. आता नेक्स्ट बघूया. आता वाक्यामध्ये जे क्रियापद आहे ते सकर्मक असेल तर, जे क्रियापद आहे ते सकर्मक असेल म्हणजे हे जे क्रियापद आहे सकर्मक असेल आणि आपल्याला माहिती आहे सकर्मक म्हणजेच काय, तर वाक्यामध्ये कर्म असेल तर. ओके, तर म्हणजेच काय, तर वाक्यामध्ये कर्म शोधायचं. मग जर मग हे कर्म काय असतं नेमकं, तर एखादी जी क्रिया आहे ही क्रिया कोणावर तरी घडत आहे, कोणीतरी ती क्रिया भोगत आहे असे ज्यावेळेस त्या शब्दांमधून आपल्याला दिसतं त्यावेळेस त्याला कर्म म्हणायचं असतं. ओके, जी क्रिया एखादा व्यक्ती असो, वस्तू असो, घटक असो, कोणताही असो, मग ती जी क्रिया आहे ही क्रिया कोणीतरी भोगत आहे, कोणीतरी ती करत आहे असे ज्यावेळेस आपल्याला कळते त्यावेळेस तिथे ते कर्म आहे असं समजायचं. वाक्यामध्ये बघा असं कोणतंही शब्द नाही की असं दाखवत आहे की त्याच्यावर ती क्रिया घडलेली आहे. मग या ठिकाणी हे जे वाक्य आहे हे अकर्मक आहे, म्हणजेच दिसतो हे जे क्रियापद आहे हे अकर्मक आहे. का अकर्मक आहे? कारण वाक्यामध्ये कर्म नाही. मग वाक्यामध्ये कर्म नाही तर क्रियापदही काय होते, क्रियापदही काय होतो, क्रियापदही अकर्मक होतो. ओके, <coughs> तर लक्षात घ्या, मग ही प्रोसेस इथपर्यंत झाली. तर आपल्याला कर्म शोधलं, कर्म जर असेल तर कर्म शोधायचं आणि कर्म नसेल तर मग ते वाक क्रियापद काय असतं, अकर्मक क्रियापद असतं. ओके, तर मग इथं लिहून घेऊ, इथे कर्म या वाक्यामध्ये कर्म नाही तर हे कसं आहे, अकर्मक क्रियापद आहे. म्हणजे या क्रियापदाचं वैशिष्ट्य हे पण झालं की हे काय आहे, हे कसं क्रियापद आहे, हे अकर्मक क्रियापद आहे. ओके, बघा जर वाक्यामध्ये जे कर्म असेल तर ते कर्म आणि त्या कर्माविषयी अधिक माहिती सांगणारे जे शब्द असतील ते लिहायचं असतं कर्म आणि कर्म विस्तारामध्ये. ओके, जर वाक्यामध्ये कर्म असेल तर आणि त्या कर्माविषयी जर अधिक माहिती सांगणारे जर शब्द असतील तर ते कर्म आणि कर्मविस्तार या कॅटेगरीमध्ये येतात. ओके, आता नेक्स्ट आहे असं क्रियापद आहे <clears throat> जे अकर्मक आहे. बघितलं आपण, आता वाक्यामध्ये कर्म नाही आहे, क्रिया जी होणार आहे, क्रिया जी कोणावर तरी घडणार आहे ती घडणारच नाही आहे, म्हणजे वाक्यामध्ये ते क्रिया कर्म सॉरी वाक्यामध्ये कर्म नाही आहे, मग ते वाक्य कसं आहे, अकर्मक आहे. ओके, मग असं जे अकर्मक क्रियापद आहे, सॉरी अकर्मक क्रियापद आहे, त्याच्यामध्ये जे क्रियापद आहे, हे जे क्रियापद असतं ते अपूर्ण अर्थाने असल्यास तो अर्थ पूर्ण करणारा शब्द असतो. ओके, आता वाक्यामध्ये कर्म नाही आहे, हे अकर्मक आहे, मग अशा अपूर्ण अर्थाने असलेले जे क्रियापद आहे त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कोणता तरी शब्द असेल, मग तो शब्द आहे मोहक. ओके, मग हा जे मोहक शब्द आहे या क्रियापदाला, अशा अकर्मक क्रियापदाच्या अर्थाला पूर्ण करत आहे. दिसतो, ताजमहाल दिसतो असं नाही, तर ताजमहाल मोहक दिसतो. मोहक दिसणे हे त्या दिसण्याला काय आहे, त्याचा अर्थामध्ये भर टाकत आहे. मोहक हा शब्द जी क्रिया आहे त्या क्रिये दिसण्याची क्रिया आहे त्याच्यामध्ये अजून अर्थ पूर्ण करण्यासाठी भर टाकत आहे. मग हा जे मोहक शब्द आहे, मग हे वाक्यामध्ये काय आहे, तर हा आहे विधानपूरक. आलं लक्षामध्ये? हा झाला विधानपूरक, कारण यानं क्रियेला अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत केली म्हणून हा एक विधानपूरक शब्द आहे. ओके, मोहक हा शब्द. ओके, आता जे हा हे जे शब्द आहे रात्रीच्या चांदण्या, तर हे काय आहे नेमकं? दिसतो ही क्रिया आहे. आता दिसण्याची क्रिया जी आहे ती कशी आहे, म्हणजेच दिसण्याच्या क्रियेविषयी अधिक माहिती सांगण्याचं काम कोण करत असतो, तर जी दिसण्याची क्रिया आहे, सॉरी जी क्रिया आहे ती त्या क्रियेबद्दल अधिक माहिती सांगण्याचं काम जिथे होतं तेथे असतो विधेय विस्तार. ओके, मग जी दिसण्याची क्रिया आहे, दिसतो आहे, कोण दिसत आहे, कसा दिसत आहे, तर रात्रीचे चांदणा, रात्रीच्या जे चांदणा आहे ते दिसत आहे, म्हणजे या दिसतो या क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द आहे ते रात्रीचे चांदण्यात आहे.
मग हे काय झालं तर हे विधेय विस्तार झालं. ओके, विधेयाबद्दल अधिक माहिती सांगण्या सांगणारे जे शब्द असते त्याला म्हणायचं विधेय विस्तार. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे जे शब्द असते त्याला म्हणायचं क्रियापद विस्तार किंवा विधेय विस्तार. मग हे जे शब्द आहेत हे काय झाले, रात्रीच्या चांदण्यात हे झाले विधेय विस्तार. आलं लक्षामध्ये तुमच्या? I hope तुम्हाला समजत आहे अशी मी आशा करते. तरीही तुम्हाला काही डाऊट येत असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्या कन्सेप्ट, तुमच्या संकल्पना क्लिअर झाल्या असतील यामध्ये की वाक्यपृथक्करण म्हणजे काय, तर वाक्यामध्ये जे वाक्यातील जे शब्द आहेत, जे घटक आहे, जे कर्ता कर्म क्रियापद आहे, जे कर्मविस्तार आहे, जे विधेय विस्तार आहे, जे उद्देश विस्तार आहे, यांचा एकमेकांशी काय संबंध आहे, कोणता संबंध आहे, हे जेव्हा वेगळे करून दाखवले जाते त्याला म्हणायचं वाक्यपृथक्करण. आणि वाक्यपृथक्करणामध्ये आपल्याला कर कर्ता कर्म क्रियापद विधेय उद्देश आणि विधेय उद्देश विस्तार, विधेय विस्तार, विधानपूरक, कर्म, कर्मविस्तार या या संकल्पना आपल्याला वेगळ्या करून सांगायच्या असतात, म्हणून त्याला म्हणायचं वाक्य पृथक्करण. आणि यालाच एक संकल्पना पण आहे पदपरिस्फोट म्हणून, म्हणजे अशा वाक्यातील शब्दांचा प्रत्येक शब्दांचा वेगळं करून त्याचा अर्थ लावण्याचं काम जे आहे, म्हणजे वाक्याचा पदपरिस्फोट करायचा आहे, तर प्रत्येक शब्दाला वेगळं करायचं आहे, मोकळं करायचं आहे, स्फोट करायचा आहे आणि त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगायचा आहे, पदपरिस्फोट असे म्हणतात. ओके, तर हे I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. या संकल्पना तुम्हाला क्लिअर झालेल्या असतील. तर तुमच्यासाठी एक उदाहरण आहे, ते आहे की माझा प्रिय मित्र सुरेश माझे पत्र मिळताच लगेच आला. हे एक उदाहरण आहे. माझा प्रिय मित्र सुरेश, तुम्ही कोणत्याही मित्राचं नाव किंवा मैत्रिणीचं नाव टाकू शकता. माझे पत्र मिळताच लगेच आला. जर तुमच्या या संकल्पना क्लिअर झालेल्या असतील तर तुम्ही नक्की हे उदाहरणाचे जे वाक्य पृथक्करण आहे, वेगवेगळे घटक आहेत, ते नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून मलाही कळेल की तुम्हाला या ज्या संकल्पना आहेत या क्लिअर झालेल्या आहेत. ओके, I hope तुम्हाला समजले आणि आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर करा. मराठी व्याकरणपर नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi two point zero.